अ, आजकाल एखाद्या मुलांना पालकाबाबत किंवा पालकांना मुलाबाबत फोन करून सांगण्यात येतं की तुमच्या मुलाच्या विरुद्ध गुन्हा दाखल झालेला आहे आणि त्याला आम्ही कस्टडीमध्ये घेतलेला आहे, पोलीस ऑफिसर असल्याची बतावणी केली जाते आणि त्यातून धमकावून पैसे उकळण्याचे प्रकार सध्या सुरू आहेत. वर्धा सायबर सेल व सायबर पोलीस स्टेशन येथे या प्रकारचे दहा तक्रारी प्राप्त झालेल्या आहेत. याबाबतीत आम्ही सर्व नागरिकांना कळवू इच्छितो की असा कॉल आल्यास लगेच आपल्या कुठल्याही ओ टी पी वगैरे शेअर करू नये किंवा आपली वैयक्तिक माहिती न देता पहिल्यांदा हे सर्व व्हेरीफाय करायला पाहिजे, त्याच्यानंतरच पुढील कारवाई करायला पाहिजे. याबाबतीत नागरिकांनासुद्धा कळवण्यात येतं की ज्याही नंबरवरून कॉल येतो आहे आपल्याला त्याची लवकरात लवकर माहिती सायबर पोलीस स्टेशनला किंवा सायबर सेल येथे कळवली पाहिजे, जेणेकरून असे नंबर ब्लॉक करण्यात येतील.